कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हारा सभापतीपदी श्याम किसनदादा घोंगे, उपसभापतीपदी हरिभाऊ वाघ यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक-अरविंद तिव्हाणे, पंचायत समिती सदस्य, वाडी अदमपूर. सुनील भाऊ फाटकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष. रामभाऊ गव्हाणकर, माजी जिल्हा परिषद सदस्य. अनंतराव अवचार, माजी जिल्हा परिषद सदस्य. ज्ञानेश्वर बहाकर, अध्यक्ष, कुणबी समाज संघटना, तेल्हारा तालुका अध्यक्ष, पाथर्डी सर्कल वंचित बहुजन आघाडी. सुरेंद्रभाऊ भोंगळ, वंचित बहुजन आघाडी सर्कल अध्यक्ष, वाडी अदमपूर. गणेशभाऊ तिव्हाणे, शिवसेना उपतालुका प्रमुख, ठाकरे गट. करण टोहरे, युवा उद्योजक, बेलखेड. अमोल तिखट, माजी कॉटन मार्केट संचालक.